जुन्नर तालुक्यातील उंब्रज नंबर एक एक आदर्श गाव. या गावची नुकतीच निवडणूकही संपन्न झाली. उंब्रज नंबर एक या गावातील काही नागरिकांनी या ठिकाणी सांडपाण्याचा प्रश्न उपस्थित केला आहे. उंब्रज नंबर दोन गावठाणाच्या हद्दीमध्ये असणाऱ्या या सांडपाण्याचा प्रश्न गेले कित्येक दिवस ऐरणीवर आहे. या ठिकाणी आम्ही भेट दिल्यानंतर त्या ठिकाणी राहणाऱ्या स्थानिक नागरिकांनी तो संपूर्ण प्रकार दाखवून दिला. या ठिकाणी हे सांडपाणी घराच्या अगदीच जवळ सोडलं जाते. ह्या सांडपाण्यासाठी एक मोठी टाकी उभारली आहे. मात्र त्या टाकीतही ते पाणी राहत नाही. त्या टाकीतून ते पाणी पुन्हा मागच्या बाजूने बाहेर येते आणि त्या ठिकाणी मोठे मच्छर, डास, किडे होत आहेत. त्यामुळे आम्हाला मोठा त्रास होतोय. आमच्या आरोग्याचा प्रश्न उभा राहिलाय. या संदर्भात ग्रामपंचायतीने लवकरात लवकर कार्यवाही करावी अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली. उंब्रज हे तसं पुनर्वसित गाव, त्यामुळे शासनानं प्रत्येक घरटी प्लॉट अलॉट केलेत. त्यानुसार प्रत्येकजण आपापल्या प्लॉटमध्ये घर बांधून राहतोय. मात्र ह्या प्लॉटच्या समोरच सांडपाण्याची टाकी असल्याने एक प्लॉट रिकामा आहे व त्या शेजारी छोटं घर आहे. मात्र त्या घरात राहणारे सुभाष हांडे हे नागरिक आता ते घर सोडून दुसरीकडे भाड्याने राहायला गेलेत. कारण एकच की या ठिकाणी असणारं सांडपाणी, त्याची दुर्गंधी, त्यापासून निर्माण होणारे डास, किडे आणि त्यातून होणारा आरोग्याचा प्रश्न. या परिसरात आजूबाजूला असणाऱ्या कित्येक घरातील लोकांनी हे गटारच डायरेक्ट बंद करून टाकलेत. घरासमोरून गटाराचं घाण पाणी येतं, त्यातून आरोग्याचा प्रश्न निर्माण होतो अशी वारंवार ते मागणी करतात. या ठिकाणी जी टाकी आहे ती टाकी आमच्या घरासमोर नकोच आहे. ती टाकी काढून दुसरीकडे कुठेतरी तुम्ही टाका किंवा संपूर्ण उंब्रज गावात बंद गटाराची व्यवस्था करा अशी मागणी या मंडळींनी केली. या संदर्भात या मंडळींचं नेमकं काय म्हणणं आहे, सरपंच यांचं त्यावर नेमकं काय म्हणणं आहे ते आम्ही समजून घेतलंय. पाहूयात पहा डॉट कॉमसाठी उंब्रज नंबर एक.
या रस्त्यावरती टाकी बांधलेली.
गटर आणि टाकी रस्त्यामध्ये
आणि टाकी सुद्धा आहे ना.
हे टाकी कसली?
ही सांडपाण्याची टाकी आहे.
हे इकडून आणि तिकडून येणार सांडपाणी याच्यात सोडतात.
हम्म आणि
काय बोललोय,
स्टोरेज केलंय.
गटरचे पाणी
आणि टाकी भरल्यावर
ते रस्ते कोणाला बंद कोणालाच नसतो.
टाकी भरल्या होते बघा, तो मडपंप आहे, त्याने उपसायचं, पण तो दोन दिवस सुद्धा जात नाही.
भरल्यावर ते तसं ते मडपंपाने जातच नाही.
ताई नमस्कार, तुमचं काय नाव?
नमस्कार, प्रगती सुभाष हंडे.
आता तुम्ही कालपासून परवापासून आमच्या संपर्कात आहे, तुम्ही आम्हाला बोलवतायत, नेमका विषय काय?
विषय हाच आहे की गटारीचा. आमच्या दारापुढे एवढी मोठी टाकी बांधलेली आहे, गटार आहे, त्रास आहे, मच्छरांचा त्रास आहे आम्हाला.
हम्म हम्म हम्म
त्याच्या दरवर्षी कुणी ना कुणी या पाऊस चालू झाला टायफॉइड, मलेरिया, डेंग्यू चालूच आहे.
हम्म हम्म
सगळ्या गावाची घाण आमच्या दारापुढे, सगळ्या गावाच्या वरचे लोक सगळे नीट राहिलेत, खाली घाण आम्हाला आहे.
हम्म हम्म
मग आम्ही कोण आहे? आम्ही काय भंगी नाही का? हा विषय नाही.
घरात पाणी
घरात घरात पाणी घुसते, घरात पाणी घुसते, पूर्ण
आम्ही माणसं नाही का असं म्हणा.
तुमच्या घरात पाणी घुसलं होतं गटर?
घुसते, पूर्ण घुसते.
हो.
आणि सगळ्यांनी बघितले, कारण की माझं घर सगळ्यात खाली, बाकीच्यांचं वरती झाले, त्याच्यामुळे पाणी घरात घुसते.
हम्म हम्म तर तुमची नेमकी काय मागणी काय तुम्ही?
मागणी हीच एका टाकीची सोय करावं, टाकी इथून काढावं, एवढीच माझी मागणी.
हम्म ही जी टाकी बांधली ती टाकी कसली आहे?
सांडपाण्याची ती गटारीची स्टोरेज पूर्ण गावच्या याची स्टोरेजची टाकी, ती टाकी पूर्ण म- भरती सुद्धा.
अच्छा, मग ती टाकी फुल होते हम्म. नाही नाही, पण त्या टाकीमध्ये जे पाणी येतं ते गटरात नाही येतं?
हम्म. हा, गटारात नाही येतं, वर नाही येते.
हम्म.
काय आता पावसाचं पाणी.
मग ते गटर बंद आहे का ओपन आहे?
दोन्ही साईडनी ओपन आहे.
दोन्ही साईडने ओपन आहे आणि त्यातलं पाणी तुमच्या घरात येतंय.
हा, घरात येतं.
मग आता हे सगळे इथं उभे आहेत, त्या सगळ्यांची मावशी तुमची काय तक्रार आहे?
नाही, माझं नाही, आम्ही वरती, आमच्या दारापुढे नाही पाणी येत, पण मच्छरचा त्रास आहेच ना आम्हाला.
हम्म. हम्म. तुमच्या येत आहे का?
नाही, आमच्या घरात नाही, मी पण वर.
तुमच्या तुमच्याकडे काय त्रास आहे?
आमचे ना आता झाले नवीन घर झाले म्हणजे, पण पूर्वी हे होतं ना तेव्हा खूप ओलाव्याचा त्रास, मला तर आजार पण जडला.
हम्म. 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 आता काय अडचण आहे तुम्हाला
आता पाणी साचतं ना तिथं, गटारात पाणी साचतं.
गटरचं?
आणि मागणी काय हीच आता ही अं, हे बोलली ना, हाच प्रॉब्लेम आम्हाला पण
तुमची काय मागणी काय आहे? हम्म.
टाकी काढायची,
टाकी बंद करून
हम्म.
हा टाकी
टाकी ही
हा
नकोच आहे आम्हाला.
रस्त्या
बोला.
टाकी नको.
टाकी ही रस्त्यामध्ये बांधलेली आहे.
हम्म.
रस्ता लोकांना जाण्या येण्यासाठी आहे.
हम्म.
तर तो अनधिकृत मध्ये रस्त्यात टाकी केलेली आहे त्यांनी.
हम्म.
तो रस्ता चालू करावा त्यांनी.
हम्म.
आणि जे गटरात जे उघड पाणी आहे ते आरोग्याला आमच्या धोकादायकच आहे ना.
हम्म. हम्म.
आम्ही दरवर्षी टायफॉइड आमकं तमकं काही ना काही आजार होतातच आम्हाला.
हम्म.
ते आता झालं, आता तसं
तुमची काय मागणी? बोला.
आता घर यांचं झालं आत्ता, तत्पूर्वी हे जे पाणी येत होतं ते पूर्ण माझ्या प्लॉटपर्यंत साचत होतं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि इथे आत्ता जरी नसलं तरी आता पाणी कमी आहे, पण ते पाणी येतं त्यावेळेस हे पाणी फुल होऊन
रस्ता रस्ता चालूच नाही,
हम्म.
पलीकडे प्लॉटपर्यंत येत होतं.
रस्त्याचे अधिकार नाही
आता
हम्म.
ना काही.
यांचं घर झाल्यामुळे माझ्या दृष्टीने ते सुरक्षित झालं.
एखाद्याला जागा नाही
हम्म.
परंतु इथं नुसतं गटरच पाणी, याच्यात ड्रेनेजचे पाणी सुद्धा आहेत लोकांशी.
द्या रस्त्यात घर म्हणताय का? नाही.
हम्म.
आणि ज्यावेळेस तिथं ते साठतं त्यावेळेस गॅसयुक्त हवा, म्हणजे श्वासोश्वासाला सुद्धा त्रास होतो, गॅसयुक्त हवा असते.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट, आता तुम्ही हे समोर जे गटर बघताय इथं सिटी सर्वेचा रस्ता झालेला आणि हे सुद्धा
हम्म. हम्म.
हम्म.
अनधिकृतपणे केलेले आहे.
हम्म.
आणि इथं सुद्धा हा सुद्धा रस्ताच आहे, सिटी सर्वेचा रस्ता आहे आणि हे सुद्धा अनधिकृतपणे केलेले आहे.
हम्म. हम्म.
आणि ज्यावेळेस एखादी व्यक्ती
नाही नाही, हे केलं कोणी?
ग्रामपंचायत.
तत्कालीन सरपंच,
मग त्यावेळेस तुम्ही कसं करून दिलं?
त्यावेळेस मी विरोध केला होता, तर तो त्यांना विचारा, मी त्यावेळेस भरपूर
आम्ही सगळ्यांनीच विरोध केला होता,
हम्म.
विरोध केलेला आहे.
हम्म.
आम्ही सगळ्यांनी विरोध केला होता.
हा, पण ज्यावेळेस
हा.
त्या त्यावेळेस आहे ना सगळेजण ब- बोलले होते का नाही करायचं नाही करायचं.
हम्म.
त्यावेळेस काय सांगितलं तर बरोबर ना दादा, टेम्परवारी इथं तात्पुरतं होईल, त्याची सोय करू आपण काहीतरी, पण अजूनही सोय झालेली नाही.
हम्म. हम्म.
आणि अजून एक मुद्दा मला सांगायचा आहे.
हम्म.
थांबा, माझं हो द्या मग तुम्ही.
हा बरं.
अजून एक मुद्दा असा आहे की ज्यावेळेस माझ्यासारखं एखादी व्यक्ती विरोध करायला जाते त्यावेळेस मला स्वतःला धमक्या दिल्या का तुम्ही सरकारी कामात अडथळा आणता.
हम्म. हम्म. कोणी दिल्या धमक्या?
मी नावं पण सांगू शकतो किंवा तसे व्हिडिओ पण दाखवू शकतो माझ्याकडे.
नाही, कोणी दिल्या धमक्या?
अंबादास हांडे, अंबादास मुरलीधर, सुदर्शन बाबू काकडे यांनी प्राम ग्रामपंचायतीत मला अशा धमक्या दिलेल्या आहेत की तुम्हाला काय तुम्ही विरोध करताना आम्ही तुम्हाला सरकारी कामात अडथळा आणला म्हणून तुम्हाला गुंतवू शकतो, अशी आम्हाला दमदाटी केलेली आहे, त्याच्यामुळे आम्ही विरोध करू शकत नाही.
हम्म. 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 हम्म.
आणि माझ्यावरती त्या सेक्शन अंतर्गत आत्ता पण गुन्हे दाखल आहेत.
हम्म.
दरवेळेस असेच हे करतात, जो कोणी
मग तुमच्यावर काय सरकारी कामात अडथळा आणला म्हणून गुन्हा दाखल केलाय?
आहे पण ते दुसऱ्या संदर्भात असे यांनी मला धमक्या दिलेल्या आहेत.
हम्म. तुम्ही कशाचा विरोध करायला गेले होते?
अंबादास हांडे हे याच्या संदर्भात पण मीटिंग होती गावामध्ये,
नाही नाही, तुम्ही जे आता दोन व्यक्तींची नावं घेतली ज्यांनी तुम्हाला विरोध केला,
त्यावेळेस आहे ना ते इथून गटार करत होते, हे होते त्यावेळेस है ना.
हम्म. म्हणजे तुमचा प्लॉट आहे का तिथं?
नाही, आमचा प्लॉट नाहीये, परंतु ते जे पाणी आहे ते पूर्ण तिथपर्यंत साचतं ना, त्याच्यामुळे आम्ही विरोध करत होतो.
हम्म. हम्म.
कारण तुम्ही पहिले ह्या पाण्याच्या निचऱ्याची सोय करा आणि मग संपूर्ण गावाचं पाणी आणा, हे आमचं मा- म्हणणं आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि याच्या संदर्भात ज्यावेळेस वेळोवेळी कुठली कामं निघत होती त्या अं, वेळेस संदर्भात मी अर्ज दिलेले आहेत माझे ग्रामपंचायतमध्ये की काही नैसर्गिक अं, याच्या विरुद्ध तुम्ही करू नका.
हम्म. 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 हम्म.
ज्यावेळेस सुरुवातीला त्या काळात गटारं झाली त्यावेळेस तत्कालीन सरपंच होते राजेंद्र राऊत आणि हनुमान महादेव हांडे, त्यावेळेस पण मी त्यांना ऍप्लिकेशन दिलेले आहे की तिकडच्या उतारापेक्षा इकडचा उतार जास्त आहे, त्याच्यामुळे पाणी इकडेच जास्त येणार आहे आणि हे पाणी ज्यावेळेस इथं फुल व्हायचं त्यावेळेस ते गटारांनी परत परत पाठीमागे जात होतं.
हम्म. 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 नाही, तुम्ही आता जे दोन माणसांची नावं घेतली, तुम्ही हा एक गंभीर आरोप करताय.
हो
मी
हो, मला माहिती आहे ना, मला जाणीवच आहे याची आणि ते बोललेलेच आहे.
हम्म.
हा, आणि हा मला माहिती आहे मी कोणाबद्दल आणि काय बोलतोय, गंभीर आरोप नाही, ते घडलेलंच आहे आणि मी पण आता त्याची शिक्षा भोगतोयच.
हम्म. सर, सगळ्यांनीच आता प्रश्न मांडले, सगळ्यांचे प्रश्न, गटाराचा प्रश्न गंभीर आहे. तुम्हाला खरं तर अनेक दिवसापासून हा विषय तुमच्या कानावर असेल, नेमकं थोडंसं तुम्ही विस्तृतपणे सगळं जर सांगितलं.
ते काय आलं, आता मी दोन वर्षापासून इथं राहायला आलेलो आहे, प्लॉट विकत घेतलेला आहे.
हम्म. हम्म.
आता आमचं जुनं घर जे बरेच वर्षांचं छप्पर वगैरे बाद झालेले आहे पूर्ण, त्यामुळं मी नाईलाजाने इथं प्लॉट विकत घेतला आणि त्याचं बांधकाम केलेलं आहे इथं घराचं.
हम्म. हम्म.
आता हनुमान हांडे सरपंच असताना म्हणजे कसं होतं, सर्वसामान्य माणसं इथं राहतात, ते जास्त डेअरिंग करू शकत नाही किंवा विरोधात जाऊ शकत नाही.
हम्म.
त्यावेळेला सरपंच उपसरपंचांनी किंवा त्या तत्कालीन बॉडीने या ठिकाणी ही जी स्टोरेजची टाकी बांधलेली आहे
हम्म. हम्म.
त्यावेळेला त्यांनी आश्वासन दिलं होतं की या टाकीतलं पाणी आपण तिकडं ओढ्याला सोडू किंवा ही टाकी वेळोवेळी आपण रिकामी करू.
हम्म. हम्म.
त्या संदर्भात लोकांनी फारसा त्यावेळेला विरोध केला नाही, परंतु आता कालांतराने वस्तुस्थिती अशी बदलली की ह्या टाकीमध्ये ठराविक गटरांचं पाणी यायचं, पण आता जवळ निम्म्यापेक्षा जास्त गावचं पाणी त्या स्टोरेजमध्ये येतो.
हम्म. हम्म.
आणि त्याचा परिणाम असा झालेला आहे की आता काही ठिकाणी लोकांनी काय केलं, शोषखड्डे घेतलेले नाही आहेत, म्हणजे शौचालयाचं पाणीसुद्धा गटरामध्ये सोडलेलं आहे.
हम्म. हम्म.
आणि ते पाणी माझं तुम्हाला माहीत असेल शौचालयाचं पाणी किती, म्हणजे सर्वात जास्त या विश्वामध्ये सर्वात जास्त घाणेरडं पाणी म्हणजे ते शौचालयाचं जे स्टोरेजचं पाणी, याचं निघालेलं पाणी जे आहे ते आहे, आणि ते पाणी या टाकीमध्ये सोडलं जातं.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि त्याचा परिणाम असा झालेला आहे की अलीकडच्या काळामध्ये या पाच सहा वर्षामध्ये ज्यावेळेला भरपूर पाऊस होतो त्या पावसाचं पाणी अधिक त्या गटराचं पाणी ते संपूर्ण या ठिकाणी साचलं जातं, त्याचा उपसा वेळोवेळी होत नाही.
हम्म.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याच्यामध्ये आता गाळ तयार झालेला आहे, त्यामुळं गाळ तयार झाल्यामुळे त्या टाकीमध्ये पाणी न येता ते इतर ठिकाणी पसरलं जातं.
हम्म.
आता या ठिकाणी जे रिकामे प्लॉट आहेत बाजूला व्हा जरा, या ठिकाणी रिकामे प्लॉट्स म्हणजे स्वमालकीचे प्लॉट आहेत लोकांचे, अनेक वर्ष त्या लोकांना इथं घरं बांधता आलेली नाही आणि गोरगरीब लोकवस्ती ही लोक.
हम्म. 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 हम्म.
या ठिकाणी बघा आता हे जे राव वाघमारे मंडळी राहतात, त्यांच्या घरापर्यंत हे पाणी जाते.
हम्म.
आता मागच्या एक दीड महिन्यापूर्वी या ठिकाणी, आता तुम्हाला माहीत असेल की कुठलंही जर काम करायचं असेल, रस्ता बनवायचा असेल, गटर तयार करायचा असेल तर शेजारच्या अनेक व्यक्तींना त्याची पूर्वकल्पना द्यायची असते.
हम्म. हम्म. हम्म.
ह्या ग्रामपंचायत बॉडीने कुठल्याही प्रकारची पूर्वकल्पना दिलेली नाही.
नाही, नाही, हे जे खांडलं हे कुठल्या ग्रामपंचायत बॉडीने खांडलं?
आत्ताच्या
आत्ताच्या आत्ताच्या
आत्ताच्या. हा.
विद्यमान आणि हनुमान हांडेच्या काळामध्ये ही
हम्म. हम्म.
टाकी झाली.
टाकी झालेली आहे.
हम्म.
आता ही जे हे जे गटर तयार केलेलं आहे ते गटर तयार करून त्या पलीकडचं जे पाणी आहे ते पाणी या बाजूने, इकडच्या गटरांचं पाणी या बाजूने या टाकीमध्ये स्टोरेज केलं जातं, परंतु त्याचा उपसा वेळोवेळी होत होत नाही.
हम्म. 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 हम्म.
याचं कारण असं की त्याच्यामध्ये गाळ साठलेलं आहे.
हम्म. नाही नाही, आता आता जे गटरामध्ये पाणी आहे, मग आता टाकी नेमकी भरलेली आहे म्हणून गटरात पाणी आहे का नेमकं काय?
आम्ही काय केलं, हा नाही नाही कधी कधी काय कधी कधी काय होतं,
गावचंच पाणी येतं इथं.
हम्म.
ऐका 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 ऐका
असंच गावचं येतं पाणी येतंय असं.
हम्म.
इकडचं जे पाणी आहे ना, इकडचं
हम्म.
पूर्ण बंद केलेले आहे.
पाणी आल्यानंतर पुन्हा इकडून निघून जातं, त्याचा उपसा होत नाही.
अच्छा. हा. हम्म.
आता इथं जी जमीन आहे, आता ह्या सोयाबीनमुळे तुम्हाला कदाचित दिसत नाही,
हम्म.
असं सांगा, उत्तरेकडून
हम्म.
पण ही पाणी आहे ना उपळलेली जमीन आहे इथं,
पाणी येते सर, उत्तरेकडून पाणी येते असं सांगा.
अच्छा.
असं तिकडून
हम्म.
दोन्ही बाजूनी पाणी येतंय
पाणी येते. हा
हम्म.
आणि ह्या टाकीमध्ये साठलं जातं आणि ते ओव्हरफ्लो होतं.
हम्म.
त्याचा उपसा न झाल्यामुळं आज आजूबाजूला म्हणजे आता आमच्याकडं अशी परिस्थिती आहे का दिवसा रात्री, आता इथं ग्रामपंचायत सदस्य आहे चंद्रकांत हांडे, आमचे भाऊचे, त्यांनी स्वतः पाहिलेलं आहे या ठिकाणी नाग निघाला होता आमच्या घराजवळ.
हम्म. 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 हम्म.
आणि त्याच्यानंतर सुद्धा दोन चार दिवसांनी मला वाटतं बाबूच्या घराजवळ साप निघाला होता.
बरं, आता ह्या सगळ्या विषयासंदर्भात तुम्ही सरपंचांशी काही चर्चा केली आहे का? सरपंचांचं नेमकं <clears throat>
सरपंचांशी अनेक वेळा बोललो आम्ही, म्हणजे बोलत असतो ना या विषयावर, करू म्हणतात बंदिस्त गटार करू वगैरे वगैरे.
त्यांचं काय म्हणणं आहे याच्यावर नेमकं? हम्म.
आता त्यांनी काय केलेलं आहे माहिती आहे का, आता निवडणूक ज्या वेळेला येते त्यावेळेला आश्वासनं दिली जातात पब्लिकला, म्हणजे निवडून येण्यासाठी प्रत्येकजण कोणत्याही पॅनलचा माणूस असो, सदस्य असो, सरपंच असो, ते अनेक लोकांना आश्वासनं चांगल्या पद्धतीने गोड गोड देत असतात, परंतु त्याची कार्यवाही काही होत झालेली दिसत नाही.
हम्म. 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 हम्म.
आता आम्ही पाहतो गावामध्ये,
म्हणजे तुम्हाला विद्यमान सरपंचांनी निवडणुकीत आश्वासनं दिली होती,
हो सगळ्यांनाच दिली होती ना, मला
सगळ्यांना दिली होती.
काय म्हणणं काय म्हणणं होतं त्यावेळी?
एकट्याला नाही, सगळ्यांना की आम्ही बंद गटाराचं काम पूर्णत्वास नेणार आहोत
आणि टाकी हटवणार हे सुद्धा
हम्म.
आणि ही टाकी आम्ही हटवणार,
सांगितलेलं होतं.
हम्म.
असं वैयक्तिक काही इथल्या लोकांना त्यांनी आश्वासन दिलेलं
हम्म. बरं, आता अनेक मंडळींनी इथं शोषखड्डे घेतलेत असं तुमचं म्हणणं आहे, काही जणांनी शोषखड्डे घेतले नाही.
वैयक्तिक माझ्या सुद्धा दिली.
नाही घेतलं,
मग आता ह्या संदर्भात इथं शोषखड्डा घेतला किंवा संबंधित जे कोणी इथं राहतात ते शोषखड्डा घेऊन तो विषय मार्गी लागू शकतो का?
नाही राहणार, नाही लागणार,
सगळ्या गावचं पाणी कसं?
नाही नाही
नेमकं काय त्याच्या पाठीमागं काय करणं गरजेचं आहे?
नाही नाही करणं. आता हे बघा, हे ही जी व्यवस्था आहे ही व्यवस्था पाहिजे कोणी ग्रामपंचायत बॉडीने पाहिजे.
हम्म. नाही नाही, ते झालं ते झालं ते झालं ते झालं ते ठीक आहे, ते मान्यच आहे मला.
आपण त्यांना सांगू शकतो, मार्गदर्शन करू शकतो.
हा, मग मार्गदर्शन म्हणून तिथं काय केलं तर ते व्यवस्थित राहील.
मार्गदर्शन एकच आहे, ही टाकी या ठिकाणी अ, सार्वजनिक जागेमध्ये आमचं म्हणणं आहे की ही टाकी या ठिकाणी नको आहे आणि जर ठेवायची असेल तर त्या त्या ठिकाणी योग्य ती उपाययोजना झाली पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
नाही,
हम्म.
या ठिकाणी जे पाणी येतंय त्या
ठेवायचीच नाहीये,
हम्म.
पाण्याचा बंदोबस्त होत नाही, त्यामुळे आमचं सर्वांचं म्हणणं असं आहे की ही टाकी या ठिकाणावर काढावी.
हम्म. हम्म.
नकोच आहे.
हा बरं तुम
आता सर इथं माझ्या सासऱ्याची जागा आहे शेजारी, ते मुंबईला असतात, त्यांना तिथं घर बांधायचंय.
हम्म हम्म. हम्म. हम्म.
मग आता ते घर बांधणार कसं सांगा बरं तुम्ही? त्यांचं चाललंय की गावाला घर बांधायचं, पण टाकी असल्यामुळे त्यांना घरच बांधता येत नाही.
हम्म. बरं, आता ह्या विषयासंदर्भात आज काही मंडळी आमदारांना भेटायला गेली होती, तुम्हाला काही कल्पना आहे का?
हो आहे.
काय तिथं चर्चा झाली, काय माहिती आहे का तुम्हाला?
नाही, मला कल्पना एवढी नाही का त्याच्यामधली काही पूर्ण.
हम्म. हम्म.
माझे मिस्टर पण होते त्याच्यात, गेले होते ते, पण काय झालं ते पूर्ण नाही मला माहिती.
हम्म. हम्म.
तिथं काय विषय झाला आता त्यांनी सांगितलं की मग म- एक फक्त एवढं कळलं की मिस्टरांना सांगितलं मग त्याच्या बदली तुम्ही आम्हाला जागा सांगा कुठं टाकी बांधायची किंवा कुठं टाकीचं हे करायचं.
हम्म. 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 हम्म.
आता माझे मिस्टर कसे सांगू शकतात, ते पंचायतीचं काम आहे ना, त्यांनी केलं पाहिजे.
हम्म. हम्म.
आपण एवढं निवडणूक अं, त्यांना निवडून हे करतो, कशासाठी करतो,
अच्छा, म्हणजे त्याला पर्यायी जागा नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
तेच म्हणणं आहे.
मग तुम तुम्ही काय, तुमच्याकडे काय सर? आता हा एक विषय नवीन आपल्याला समजला, सरपंचांचं असं म्हणणं आहे की पर्यायी जागा उपलब्ध नाही.
नाही नाही, पर्यायी जागा त्यांनी शोधायची ना,
त्यांनीच शोधायची.
अच्छा.
आम्ही नाही.
हम्म.
आम्ही कसं सांगणार पर्याय?
ते माझ्या माझ्या
हम्म.
ऐका ऐका
मिस्टरांना तेच बोलले.
एकच मिनिट.
ऐका ताई, ज्या ठिकाणी मेन रोडला वस्तीवर जी लोक राहतात ती परिस्थिती तुम्ही पाहिली असेल, रस्त्यांना आता खड्डे पडलेले समजा, पण त्या ठिकाणी अतिशय क्लीन वातावरण आहे, म्हणजे गटारांचा फारसा प्रादुर्भाव घाण पाण्याचा होत नाही.
हम्म. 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 नाहीच आहे तिथं. हा. हम्म.
तो सर्व सगळा प्रादुर्भाव या ठिकाणी ज्या ठिकाणी उतार आहे या ठिकाणी सगळं पूर्ण गावाचं पाणी येऊन साठतं आणि त्याचा परिणाम आमच्या आरोग्यावर होतोय.
हम्म. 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 हम्म.
आरोग्य अधिकाऱ्यांना, डॉक्टरांना सुद्धा आम्ही वेळोवेळी कल्पना दिलेली आहे, त्यांनी काही फारशी अजून दखल घेतलेली नाहीये.
हम्म. हम्म. हम्म.
तेव्हा मला असं वाटतं की याचा कुठेतरी बंदोबस्त झाला पाहिजे आणि आम्हाला योग्य तो न्याय मिळाला पाहिजे.
हम्म. हम्म.
आम्हीच का त्रास काढायचा ना, बरोबर आहे का नाही?
बरोबर. हम्म.
या गोष्टीचा त्रास आम्ही का काढायचा? वेळोवेळी फवारणी त्या ठिकाणी कोणतीही पंचवार्षिक योजना आल्यानंतर, ग्रामपंचायत बॉडी स्थापन झाल्यानंतर आम्ही वेळोवेळी पाहत आलेलो आहे की या ठिकाणी योग्य वेळे पावसाळ्याच्या दिवसामध्ये साथीचे आजार होतात.
हम्म.
साथीच्या आजारामुळे लहान मुलं, महिला वेळोवेळी आजारी पडतात. अनेक प्रकारचे साथीचे आजार आपण पाहतो, दहा दहा वीस वीस हजार रुपये लोकांना खर्च होतात.
हम्म. हम्म.
त्यावेळेला योग्य ती उपाययोजना आरोग्याच्या बाबतीत जरूर केली पाहिजे. ग्रामपंचायतीकडून आमच्या फारशा मोठ्या अपेक्षा नाही आहेत, परंतु किमान आरोग्याचं जे आहे, दिवाबत्ती असेल, आरोग्य असेल किंवा अन्य काही किरकोळ कामं असेल, आम्हाला अपेक्षा आहे की ग्रामपंचायती कामं वेळोवेळी केली पाहिजेत.
हम्म. हम्म.
आणि सर्वात गंभीर आमचं आमचं उंब्रज गाव हे महाराष्ट्रामध्ये नावाजलेलं गाव आहे, आदर्श गाव आपण नावाजतो म्हणून त्याचा उल्लेख करतो, परंतु या ठिकाणची परिस्थिती फार गंभीर झालेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दर पंचवार्षिक योजनेला हा कळीचा मुद्दा असतो गटारांचा, की बंद गटार आम्ही करणार आहोत, बंद गटार आम्ही करणार आहोत, परंतु कुठल्याही पंचवार्षिक योजनेमध्ये कुठली बॉडी या हा विषय तडीस नेत नाही.
हम्म.
हे दुर्दैव आहे. आमची एक अपेक्षा एवढीच आहे, जास्त अपेक्षा नाही. संपूर्ण गावाची अपेक्षा आहे बरं का, आमचीच नाही, संपूर्ण गावाची अपेक्षा आहे की आम्हाला बंद गटार योजना अस्तित्वात जर आली तर आमचा हा आरोग्याचा गंभीर प्रश्न दूर होईल.
सगळ्यांच्याच आरोग्याला धोका आहे की नाही?
परंतु त्यावर वेळोवेळी
एखाद्याला एखादा आजार जर बसवला
हम्म.
ग्रामपंचायत ज्यावेळेला सरपंच सदस्य निवडून येतात त्यावेळेला थोडी थोडी मलमपट्टी करतात आणि काही पूर्णत्वास जात नाही.
आणि त्यांना
नंतर कोण नाही लक्ष देत,
हम्म. हा, तुमचं काय म्हणणं आहे?
नंतर कोण नाही लक्ष देत सर, अजिबात लक्ष देत नाही. आता मला राहायला यायचंय तिथं सर.
हम्म.
माझी एक मुलगा आहे, वर्षाचा मुलगा आहे, बारा वर्षाची मुलगी, तिथं राहायला यायचं.
हम्म. हम्म.
ह्या मच्छराच्या ह्याच्यात कसं राहणार आहे आम्ही? तिथं रोजचं आहे ते मच्छर, पाणी येतंय, आम्ही राहायचं कसं? आणि किती दिवस आम्ही भाड्याच्या घरात राहायचं? आम्हाला पण आमचं घर आहे ना, आम्हाला आमचं घर असून सुद्धा आम्हाला भाड्याच्या घरात राहायला लागतं.
तुम्ही सरपंचांशी बोललाय का वैयक्तिक?
वैयक्तिक सरपंचाशी बोलून झाले. सरपंच त्या दिवशी काय बोलले मला, इकडं मी तुला प्रॉब्लेम आहे ना, इकडं मी मुरम टाकतो, इथं मुरम टाकतो, दोन्ही साईडला मुरम टाकून देतो तुला, म्हणजे तुला वल्लावा येणार नाही.
हम्म. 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 हम्म.
पण तुम्ही सांगा सर, तिकडं मुरम टाकला, इथं मुरम टाकला, पाणी येणार कुठं?
नाही नाही काय होणार, कशानेच काय होणार
हम्म.
पाणी घरातच येणार ना माझ्या.
हम्म.
हे सरपंचाशी मी पण बोलून झाले, सरपंच साहेबांना सांगितलंय आम्ही, पण त्यांचं म्हणणं आहे की मी मुरम टाकून देतो.
हम्म. हम्म. हम्म.
आता मी त्यांना त्यांनी तिकडून अंडरग्राऊंड पाईप टाकलेत गटारीच्या याच्यासाठी.
हम्म. हम्म.
आम्हाला बोलले की तात्पुरतं इथं जाऊ द्या, नंतर आपण त्याची व्यवस्था करू. जर पाईप टाकलेत गटारीमध्ये, तुम्ही तात्पुरतं कसं काय म्हणू शकता?
हम्म.
मी त्यांना बोललो सर तुम्ही पहिलं टाकीची व्यवस्था करा आणि मग पाईप टाका.
हम्म.
हे पण बोलून झाले माझं. माझं एवढंच म्हणणं आहे का टाकी नसावा, जेणेकरून आम्हाला सुद्धा राहता येईल. बाकीचे जसे ज्याच्या त्याच्या घरात राहतात तसं आम्हाला पण राहायला अधिकार आहे ना आमच्या घरात. तिथं राह राहूच शकत नाही कोणी. मी सरपंचांना बोलले तुम्ही एक दिवस तिथं थांबून बघा, राहूच शकत नाही, एवढी हे झाले खराब.
नाही, आत्ताही मच्छर होते.
नाही. नाही आता बरं का,
सांगा बरं.
संपतजी, तुमचं काय मत?
ऐका ना एक मिनिट एक मिनिट.
हम्म.
आता पाऊस पाऊस कमी आहे सध्या, म्हणजे आता रिमझिम पाऊस पडतोय सध्या, परंतु ज्यावेळा मुसळधार पाऊस पडतो मोठा त्यावेळेला वस्तुस्थिती अशी का ती मागच्या बाजूला ते यांचं घर जे आहे ना रमेश वाघमारे त्यांचं घर असेल, प्रगतीताईचं घर
हम्म. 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 हम्म.
त्यांचा भाऊ तर सोडून गेला.
असेल, हा ह्या घरांमध्ये पाणी शिरतंय.
हम्म. हम्म.
तिथली लोक अक्षरशः प्लॉट सोडून गेले, या ताई शिंगोटपटामध्ये राहायला गेले भाड्याने.
हम्म. हम्म.
हा प्लॉट कोणाचा आहे?
माझ्या सासऱ्यांचा भगवान हांडे.
कित्येक दिवस हा पडीक प्लॉट आहे.
आता त्यांना घर बांधायचं पण पर्यायच नाही.
त्यांना घर बांधायचं पण ते बांधू शकत नाही या परिस्थितीमुळे. म्हणजे हे फार मोठं दुर्दैव आमचं. तेव्हा या गोष्टीला योग्य तो न्याय मिळाला पाहिजे. आणि
बरं, तुमचा हा जो वॉर्ड आहे, ह्या वॉर्डात इथं कोण आहे तुमच्या ग्रामपंचायत सदस्य?
ठीक आहे, आमचे बंधू.
दादा, आता तुम्ही सगळ्यांच्या समस्या ऐकल्यात, तुम्ही या वॉर्डचे ग्रामपंचायत सदस्य आहे, काय म्हणणं आहे तुमचं?
आमचं काय म्हणणं नाही, आम्ही त्यांना आश्वासन देतोय का बा ही टाकी आम्ही खोल घालू आणि याच्यावरती फेवर ब्लॉक बसवू आणि अंडरग्राऊंड पाणी आणून त्यात सोडणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ते आम्ही त्याची व्यवस्था केली, मोटर आणली नवी, ती उपसायची व्यवस्था केली इथून आणि उपसून जाणार आहे ते पाणी.
हम्म. हम्म. हम्म.
पण हे आम्हाला आडव्याच्या त्यांनी बंधारा घातलाय तिथं आणि बंधारा घातल्यामुळे हे पाणी साठले, नाही तर ते पाणी साठलं
हम्म.
नाही नाही, बाकीच्या दलदलीचा
नसते, टाकीत गेला.
बंधारे घालू शकत नाही ना,
बंदोबस्त नाही ना होणार.
हम्म.
त्या अंडरग्राऊंड केल्यानंतर
बाकीचं कोण करतंय?
नाही नाही, ही बाकीची जी दलदल आहे
दलदल होणार नाही.
हम्म.
त्या बाकीच्या दलदलीचा त्रास होणारच ना.
रस्ता चालू व्हायला
हम्म. हम्म.
अंडरग्राऊंड करा आणि
पाहिजे,
हम्म.
किंवा कसाही करा.
प्लस पॉईंट रस्ता चालू व्हायला पाहिजे.
अहो, हे अंडरग्राऊंड ज्यावेळेस तो पाईप टाकला जाणार आहे
हम्म.
हो मास्तर,
त्याच्या वेळेस तिथं वरून रस्ता होणार आहे. त्याच्याशी काही रस्ता खोदलाय आता, पण रस्त्यात पाईपलाईन
प्लस पॉईंट असा आहे, हा रस्ता
नाही नाही पण आता तुम्ही जे म्हणता आपण या टाकीत हे पाणी काढून देणार, पण टाकी भरल्यानंतर आता तिथं इथं की एक मिनिट मला एकच मिनिट मला बोल द्या, इथं जे पाणी येणार हे संपूर्ण गावचं येणार का ठराविक भागातलं येणार?
जाणार आहे. हा, टाकी टाकी हम्म. ठराविक भागात
नाही, सगळ्या गावचं पाणी येते, सगळ्या गावाचं पाणी येते.
अख्ख्या गावाचं पाणी आहे.
तिकडलं पाणी येणार नाहीये.
वडाराडीचं तिकडचं सगळं पाणी इथं येते,
त्यानंतर गटर मोकळे केले
बर बर
सगळ्या गावाचं पाणी
येणारच ना.
गावचं जरी
सगळे
हा बरं,
पाणी आलं सगळं,
सगळं पाणी येते.
सगळ्या गावचं जर पाणी इथं आलं तर ही टाकी तर एका दिवसात भरायची मग
हा नाही ना, त्याला उपसा आहे ना, त्याला मोटर
नाही.
आणि सर
आहे,
मग ते
त्याला उपसा आहे ना,
नाही, पण ते पाणी,
उपसलेलं पाणी आपण कुठं सोडतो?
ते वड्याला सोडले, पाईपलाईन नेलेली आहे.
एक मिनिट एक मिनिट, ते पाणी कोणतं आहे मला सांगा.
दोन दिवस सुद्धा उपसा नाही होत.
हम्म
नुसतं सांडपाणी पाणी नाही ना,
आणि
हम्म
ते शौचालयाचं पाणी सुद्धा आहे त्याच्यात.
सांडपाणी
आणि ते
हम्म
अहो ते
काय इथं आणावं बरं सांगा ना, इथं का आणायचं मला सांगा ना.
बरं, तुमची काय मागणी, काय झालं पाहिजे?
इथं टाकी नकोय आणि ते पाणी नकोय आम्हाला,
टाकी नाही पाहिजे ना आम्हाला.
बरं, आता ह्याच्यावर काय पर्याय आहे तुमच्याकडं?
सांडपाणी नकोय इथं आम्हाला.
आता पर्याय आपण एकदम करू शकत नाही, त्याच्यासाठी
पर्याय तिकडे का दुसरीकडं.
हम्म हम्म
निधी नाही एवढा पडत. ज्यावेळी त्याला चार कोटी रुपये निधी लागतो
आम्ही आता वीस पंचवीस वर्ष या
हम्म
त्यावेळेस आपल्या बंदिस्त गटार होऊन आपल्याला
लोकांनी भोगले ना, बाकीचे काय टाकी करा ना.
अहो आता
वड्याला पाणी जाईल,
हम्म
एवढूशा दिवसात किती लगेच आम्ही किती वर्ष
पण एवढा निधी आपल्याला कोणीच देत नाही एकदम.
हम्म
मग आपल्या वीस लाख निधी आला, दहा लाख आला,
भोगतोय, आम्ही किती वर्ष भोगतोय का
नाही नाही, यातलं जे पाणी आहे, यातलं पाणी तुम्ही म्हटलं आपण उपसतो, ते कशाने उपसतो?
हा उपसतो मोटर लावून वड्याला इथून आहे खालून गेलेली आहे.
मोटर लावून. आणि ते सोडतो कुठं? त्याची पाईपलाईन कुठून आहे? मग ते जात आहे का पूर्ण पाणी?
हा जाते पाणी.
आता कधी उपसले विचारा ना, किती दिवस झाले उपसल्याला मला सांगा.
हम्म हम्म हम्म
आता हे बघ येत, आता ह्याच्यात सुद्धा पाईप मोटर टाकलेली आहे. आता हे गटर अडवले ना, त्याच्यात मोटर टाकलेली, पाणी उपसा चालू आहे आता पण.
हम्म हम्म बरं ठीक आहे सर.
नाही नाही, माझ्या माहितीप्रमाणे आम्ही शेजारी राहतो इथे, पाच सहा दिवस आठवडा
हम्म
चालूच नाही करत आहेत मोटर, आणि
झाला मोटर चालू नाहीये.
अहो सर,
चालू
खोटं
दोन दिवस
नसते,
सांगतात.
दोन दिवस मोटर चालली ना, तिसऱ्या
चालूच नसते.
हम्म
दिवशी मोटर बंद पडते, मोटरच चालत नाही.
वस्तुस्थिती अशी की मोटर बंद होती,
आणि
हम्म
चालत नाही.
पहिली गोष्ट, पाऊस असतो त्यावेळेस येणाऱ्या पाण्याचा फ्लो आणि मोटरने जाणाऱ्या पाण्याचा तीनच्या किती पाणी जाते आणि येणारे पाणी किती असतं
हम्म हम्म हम्म
त्याच्यामध्ये गाळच इतकं आहे ना बरं का,
हे जाऊच शकत नाही, हे आम्ही अनुभवतोय.
हम्म
गाळच इतकं आहे ना, ते पाणी जात नाही त्या टाकीत.
आज जेव्हापासून टाकी झाली तेव्हापासून मी इथंच आहे.
बरं ठीक आहे आता.
ज्यावेळेस.